नमस्कार, आपल्या मराठी चॅनल सर्वांचं स्वागत आहे. आज आहे भाऊबीज, बहीण भावाच्या नात्याचा एक अनोखा संगम. तर आपण चाललो आज आपल्या बहिणीला भेटायला शेडुंगला, काकाच्या मुलीला. मला सख्खी बहीण नाही आहे. एक काकाची मुलगी शेडुंगला दिली आहे, एक बेलुली दिली आहे. बेलुली दिली आहे तिला. तिचा असं माग आत्ताच एक दहा पंधरा दिवस अगोदर सासरा वारला होता, त्यामुळे तिला काय भाऊबीज नाही करायची. तर राहिली एक शेडुंगची, तिच्याकडे चाललो आपण. आपला छोट्या आपल्यासोबत आला होता, तर त्याला झोप आली, तर तो मागे झोपलाय. स्वामी शक्तीच्या पाठी. आम्ही पोचलो घरी आता. जाऊ पण आतमध्ये घरात. भाच्याची गाडी बघा आमच्या. मॅच चालू आहे, मॅच.
तीसरा शतक एक दिवसीय क्रिकेट में मैथ्यू शॉर्ट के लिए। के खिलाफ ये सेलिब्रेशंस की थी, लेकिन आज भारत के सामने एडिलेड ओवल एक छोर को पूरी गेंद में हवा भी थी, स्लो डाली आगे की तरफ, स्लॉग स्वीप की तरफ गए एलेक्स कैरी, बिल्कुल भी रूम नहीं मिला और ये बड़ी विकेट वॉशिंगटन सुंदर और भारत के नाम।
मॅच चालू आहे, विकेट गेली.
एक सौ बत्तीस पे गंवाई ऑस्ट्रेलिया ने चौथी विकेट। एलेक्स कैरी चले वापस सत्रह गेंदें खेल के।
महाराजांची प्रतिमा आहे. प्रत्येक घरात महाराजांची प्रतिमा असावी. महाराजांमुळेच आपण आज सण साजरे करतोय.
इंडिया की टी ट्वेंटी टीम तो जबरदस्त, उनका अंदाज, उनके तेवर, उनका धुआंधार खेल।
त्यांची प्रतिमा आपल्या घरात हवीच. त्यांचे उपकार आपल्यावर आहेत, ते पण फेडू शकत नाही.
हाँ बेशक, वो हमेशा कमाल दिखाते हैं।
तो मैदान के बाहरी
दीदीने केक आणला आपल्याला खायला, छोट्याला आणला होता.
हमारे तिरंगे में इनकी जान बसती है।
छोटा नाही खात, आपण खाऊ.
ऑस्ट्रेलिया के मैदान में को फिर लहराएंगे।
दीदी घरीच बनवते केक.
ऐसे नजारे क्या दोबारा देख के महान खिलाड़ियों में से एक।
तुला आणलेला ना केक, तू खाला नाही ना? काय हो बिस्किट
देखिए ऑस्ट्रेलिया वर्सेस इंडिया तीसरा ओडीआई पच्चीस अक्टूबर को। Round the wicket Washington Sundar.
I C C women's world cup K match में कौन जीतेगा ये तो पता नहीं, लेकिन आप जीत सकते हैं, वो भी धन धनाधन। जीतो टैब पर जाओ और आसान से सवालों
मिठाई खाते जरा.
ते खाते?
के जवाब दो और जीत सकते हो ढेर सारे इनाम।
पाहिजे.
जीतो धन धनाधन।
काढला का फोटो?
Things happen here. No one really talks about it.
आणि पोचलो घरी, सगळं व्यवस्थित झालं. आपला छोट्या आला, येताना पण झोपला होता गाडीत. मला टी व्ही बघतोय. बायकोची आज आमचा एक भाऊबीज बाकी आहे, एक भाऊ येत आहे. फोन केला होता, आता पनवेलला आहे, येईलच तो. चला भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, हॅपी दिवाळी सर्वांना.